राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
तालुक्यात योग असलेल्या जिल्हा परिषद तसेच पंचायत समितीचे गट गणरचनेचा प्रारूप आराखडा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आपल्याला एकूण सोलापूर जिल्ह्यात अ, दोन जागा कमी झालेल्या आहेत आणि त्या दोन जागा इतर तालुक्यात वाढलेल्या आहेत. माळशिरस तालुक्यात दोन जागा कमी झालेल्या आहेत आणि एक जागा उत्तर सोलापूर आणि एक जागा करमाळा तालुक्यात. गेल्या जो जिल्हा परिषद पंचायत निवडणूक जी दोन हजार सतरा साली झाली होती, त्या निवडणुकीत सांगोला तालुक्यात जे सात गट होते आणि चौदा गण होते, त्याचप्रमाणे व प्रभाग गट गणाची रचना कायम आहे. फक्त अ, एका गटाचं नाव बदललेलं आहे, नाजराऐवजी चोपडी झालेलं आहे आणि त्या गणाचंही नाव अ, चोपडी झालेलं आहे. तसंच उदनवाडी गणाचं नाव हातीत झा उदनवाडी गणाचं नाव राजुरी झालेलं आहे आणि जुनोनी गणाचं नाव हे अ, हातीत झालेलं आहे. एवढाच बदल आहे. या प्रारूप रचनेवर दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत ज्याला कोणाला हरकती घ्यायची त्यांनी हरकती घेण्यासाठी हे प्रारूप प्रसिद्धी करण्यात आलेली आहे.